अंबाजोगाई शहरातील लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी जागा नसल्याने समाजाच्या वतीने नगर परिषदेकडे गेली अनेक वर्षापासून सामाजिक संस्थांचा पाठपुरावा सुरू आहे. सर्वात पहिले निवेदन 2017मध्ये अण्णासाहेब संकाय, डॉक्टर पाचेगावकर, महेश उरगुंडे, गणेश तोडकरी, संजय बुरांडे, ॲडव्होकेट अमोल ओपळे, बालासाहेब खंदारे, डॉक्टर प्रदीप दामा, महादेव अप्पा बर्दापुरे आदींनी दिले होते. नगर परिषदेने त्यावेळी ठरावही केला. त्यानंतर विद्यमान सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी जिल्हाधिकारी बीड यांना लिंगायत समाजासाठी 5 एकर जागा वाढवून मिळावी म्हणून तहसीलदार यांच्यामार्फत प्रस्ताव सादर केला. जिल्हाधिकारी कार्यालयाने हा प्रस्ताव परत पाठवून संपादित करावयाची जमीन ही नगर परिषद हद्दीत येत असल्याने नगर परिषद कार्यालयाकडून खाजगी जमीन संपादनाचा प्रस्ताव सादर करण्याचे सूचित केले. त्यानुसार अंबाजोगाई येथील जमीन सर्वे नंबर 738 मधील 2 हेक्टर क्षेत्राचा नवीन संपादन कायदा 2013 नुसार खाजगी जमीन संपादनाचा परिपूर्ण प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी करण्यात येत असल्याचे पत्रात म्हटले आहे. त्यानंतर अंबेजोगाईचे उपजिल्हाधिकारी दीपक वजाळे यांनी 30 मार्च 2025 रोजी उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय अंबेजोगाईला लेखी पत्र देऊन लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी संयुक्त जमीन मोजणी करून अहवाल सादर करण्याचे सूचित केले. त्यात म्हटले आहे की जमीन मोजणीचा दिनांक, वेळ, कार्यक्रम आखून मोजणी करण्यात यावी. मोजणीच्या वेळी जमीन मालकाचा जबाब नोंदवून घ्यावा व त्याची व्हिडिओ शूटिंग करावी. मोजणी अहवालासोबत जमीन क्षेत्रात झाडे, बांधकाम इत्यादीच्या खुणा नोंदवून संदर्भ सूचीत उल्लेख करावा. 7/12 उतार्याप्रमाणे अहवालाच्या विवरणपत्रात जमीन मालकांची नावे नमूद करून स्वच्छ प्रतीत मोजणी अहवाल सादर करावा, असे उपजिल्हाधिकारी आपल्या लेखी पत्रात म्हणतात. भूमी अभिलेख कार्यालय अंबेजोगाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना दिलेल्या 30 मे 2025च्या पत्रात काय म्हणतात, काळजीपूर्वक ऐका. आयुक्त व संचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या आदेशानुसार लिंकचा वापर करून मोजणी अर्ज व आवश्यक माहिती भरणा करावी, तसेच इतर अटी व नियम टाकून लेखी पत्र दिले. लिंगायत समाजाच्या सामाजिक प्रश्नासाठी सेवानिवृत्त नंतर स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देऊन काम करणारे शंकरराव बुरांडे नगर परिषदेसमोरील आजच्या आंदोलनाच्या वेळी भूमी अभिलेख कार्यालयाने घालून दिलेल्या अटी संदर्भात ओरडून ओरडून सांगत होते. मात्र त्यांच्या ओरडण्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. ते सांगत होते, वाटतात तेवढ्या सोप्या या अटी नाहीत. मात्र त्यांच्या बोलण्याकडे सर्वांनी दुर्लक्ष करून माझ्यामुळे हे आंदोलन मागे घेतले यावरच सर्वांचा भर होता. तसे पाहता लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी नगर परिषदेने 2017मध्ये ठराव घेतला होता. मात्र 2025 पर्यंत ही फाईल संत गतीने पुढे सरकली. लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी जागा मिळावी यासाठी सकारात्मक शासकीय पातळीवर प्रस्ताव पाठवून त्याची पूर्तता करणारे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी केलेल्या प्रयत्नाला कोणीही नाकारता येणार नाही. प्रत्येक समाजाला स्मशानभूमीसाठी जागा मिळणे आवश्यक आहे. त्यासाठी लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नाशिवाय हे शक्य नसते, हेही तेवढे सत्य आहे. लिंगायत समाजावर जी आज वेळ आली ती इतर कोणत्याही समाजावर वेळ येऊ नये यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे, एवढे मात्र नक्की.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप्पा नगरपालिकेचे OS म्हणून त्यांनी काम केले, नगरपालिकेचे कर्मचारी त्यांच्यावर जर ही वाईट वेळ येत असेल आणि आज जवळजवळ एक वर्षापासून आमच्या समाजाला जर सारखं दुर्लक्षित केलं जात असेल, याचा जबाबदार ही नगर परिषद असेल किंवा त्यांचे जे अधिकारी असतील, यांना इथं येऊन आत्ता तात्काळ जर ह्या गोष्टी केल्या नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल आणि याला जबाबदार नगर परिषद राहील. ही जर नगर परिषदेच्या एका कर्मचाऱ्यावर अशी वेळ येत असेल, याला 100% ह्यांना म्हणजे अक्षरशः असं खूप वाईट गोष्टी तोंडात येतात की ह्यांना असं वाटलं पाहिजे, एक नगर परिषदेचा कर्मचारी जो सगळ्यात मोठ्या पदावर, OS पदावर त्यांनी काम केलं, त्यांच्यावर अशी वाईट वेळ येत असेल तर या
लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याचं कारण असं की त्यांची जी शेकडो वर्षापूर्वीची स्मशानभूमी होती ती बाराखांबी सकलेश्वर मंदिर येथे होती. परंतु काही वर्षापूर्वी त्या मंदिराच्या उत्खननामध्ये शासनाने त्या जमिनीमध्ये लिंगायत बांधवांना अंत्यविधी करण्यापासून रोखलं आणि दिवसेंदिवस तो प्रश्न इतका गंभीर झाला की लोकांना, लिंगायत वीरशैव लोकांना त्यामध्ये पर्यायच राहिला नाही. म्हणून त्यांनी शासनाकडे निवेदन दिलं आणि त्याच्या आधारे उपविभागीय अधिकारी यांनी भूसंपादनाचे जे पुनर्वसन वगैरे ह्या लिंगायत स्मशानभूमीचं व्हावं ह्या उद्देशाने एक प्रस्ताव नगरपालिकेकडे पाठवला. परंतु नगरपालिका कुठल्याही गांभीर्याने ह्या विषयाकडे पाहत नाही आणि हा प्रस्ताव तसाच प्रलंबित ठेवण्यात आला. काही 2-3 महिन्यापूर्वी उपविभागीय अधिकारी यांनी नगरपालिकेच्या मार्फत भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जी प्रस्तावित जमीन आहे ती मोजून ह्या संपादनाची कारवाई करण्यासंबंधी पत्र दिलं होतं, मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं नगर परिषदेच्या. परंतु इथल्या कर्मचाऱ्यांनी, संबंधित रिस्पॉन्सिबल अधिकाऱ्यांनी त्या पत्रावर कुठलीही दखल घेतली नाही आणि ती फाईल तशीच ठेवून दिली.
9/5/25.
9/5/25चं ते पत्र आहे. आज जवळपास 3 महिने झाले, साधा मोजणीची फीस दिली नाही आणि इथे दररोज या समाजाचे अंत्यविधी होण्यास मज्जाव तिथं होत आहे. त्यांनी कुठं करावा?
नगरपालिकेचीच कार्यवाही आहे. नगरपालिकेनंच ही आमच्यावर वेळ आणली आहे, कारण 30 मार्च 2025ला उपविभागीय अधिकारी म्हणजे संपादन करणारी भूसंपादन अधिकारी यांनी मोजणीला पत्र दिलं. त्यांनी 9/5/2025ला नगरपालिकेला पत्र दिलं. 9/5 6 9 6 9 7, 2 महिने होऊन, 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी, 3 महिने होत आहेत, तरी सुद्धा नगरपालिकेकडे साधं ते पत्र सापडत नाही जे की त्यांना मोजणी ऑफिसनं दिले. शेवटी आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो कार्यवाहीसाठी, काय झाली आहे कार्यवाहीच्यात, ते म्हणले आमच्याकडे पत्रच आलं नाही. ही भूमिका त्यांची योग्य नाही. पण त्या दृष्टीनं आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही काहीतरी हालचाल केली पाहिजे. ते म्हणाले की आम्हाला चलन द्या. आता चलनसाठी आम्ही समाज म्हणून तिथं जाऊन प्रयत्न केला, परंतु ते नगरपालिकेशिवाय दुसरं कोणाला बोलायला तयार नाही. अशा वेळी आम्हाला नाईलाजानं ही प्रेतयात्रा या ठिकाणी आणायची वेळ आलेली आहे.